प्रभाग 15मधून अपक्ष उमेदवार उमेश माळी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 15मधून अपक्ष ओबीसी उमेदवार म्हणून श्री उमेश माळी यांनी आज सोमवार 29 डिसेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. याप्रसंगी प्रभागातील महिला व नागरिकांच्या उपस्थितीत प्राथमिक बैठक घेण्यात आली. बैठकीदरम्यान परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी नागरिकांनी सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, यंदा उमेश माळी हमखास अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. कोणत्याही परिस्थितीत उमेश माळी यांना इचलकरंजी महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवायचे असा ठाम निर्धार यावेळी उपस्थित महिलांनी व नागरिकांनी व्यक्त केला. यावेळी प्रभागातील महिला, युवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अपक्ष उमेदवार म्हणून सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढण्याचा संकल्प उमेश माळी यांनी यावेळी व्यक्त केला असून आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 15मध्ये लढत चुरशीची होणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.